आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील काही भागात मागील 2 दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय, तर दुसरीकडे अजूनही काही भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आज राज्यभरात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. कोकणातील सर्वच जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसंच विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि पुणे, नगर, नाशिक तसंच जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसंच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी विदर्भ आणि कोकण तसंच घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारीही कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहील. तसंच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.